बातमीपत्राच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी समोर येते, ते म्हणजे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सागरवर पोहोचलेले. देवेंद्र फडणवीसांसोबत चर्चेसाठी Eknath Shinde हे सागरवर आहेत. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चेची शक्यता यावेळी वर्तवली जाते. मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याबाबत उत्सुकता लागून राहिलेली आहे आणि याच संदर्भात चर्चा करण्यासाठी म्हणून उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सागरवर पोहोचलेले आहेत. यापूर्वी चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्र्यांची आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती, त्यांच्याशी चर्चा केली होती. त्या चर्चेनंतर आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सागरवर पोहोचले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, Eknath Shinde हे सागरवर पोहोचले असल्याची बातमी आपल्याला समजते आहे. त्यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली आहे का आणि साधारण या संदर्भात काय काय अधिक मुद्दे समोर येत आहेत?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी सागर निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि यांच्यामध्ये अर्धा तास झाला ही बैठक सुरू होऊन आणि अर्धा तास झालेला आहे बैठकीला. आणि आपण बघितलं तर या बैठकीमध्ये मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटप बाबत चर्चा सुरू आहे, कारण की आपण बघितलं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार आणि खाते वाटपमुळे हा मंत्रिमंडळाचा विस्ताराला कुठेतरी उशीर होतो, त्यामुळे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे बैठकीकडे. आणि या बैठकीमध्ये नक्की ठरणार आहे की मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार, कारण की आपण बघितलं 16 तारखेला हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि हिवाळी अधिवेशन नागपूरला होत आणि आपण बघितलं मंत्रिमंडळाचा विस्तार देखील नागपूरमध्ये होणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. आणि आपण बघितलं या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर हा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, पण कुठेतरी आपण बघितलं खाते वाटप झालेले नाही आणि खाते वाटपामध्ये कुठेतरी तिन्ही पक्षांकडून कुठेतरी नाराजी आहे, कुठेतरी ते निर्माण झालेलं आहे.
जी
आणि यासाठी आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी सागर निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि यामध्ये सर्व जो तेढ आहे तो देखील दूर होईल आणि आपण बघितलं तर मंत्रिमंडळाचा विस्तार देखील आपण बघितलं तर यामध्ये नक्की होणार आहे. त्यामुळे आपण बघितलं ही बैठक अत्यंत महत्वाची आणि आताच काही वेळामध्ये आपण बघितलं तर Eknath Shinde देखील आपण बघितलं तर बाहेर पडणार आहेत आणि आपण त्या ठिकाणी जात आहोत सागर निवासातून आपण बघू शकता या ठिकाणी यांची बैठक संपलेली आहे आणि आपण बघितलं Eknath Shinde हे निघालेले आहेत सागर निवासावरून.
जी जी जी
यांची बैठक ही पूर्णपणे संपन्न झालेली आहे आणि या आपण बघितलं तर या ठिकाणी Eknath Shinde हे त्यांचे ताफा घेऊन सागर निवासावरून निघाले आणि त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य दिसत आहे आणि त्यांनी आपण बघितलं तर या ठिकाणी सर्वांना अभिवादन देखील केलेलं आहे. हा चालू आणि या
आपण पाहतोय नुकतंच उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे नुकतेच आता सागर बंगल्यावरून बाहेर पडालेले आहेत.
तर आपण पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडे जातोय. मनोज, नुकतेच Eknath Shinde हे सागर बंगल्यावरून बाहेर पडलेले आहेत, त्यांच्याशी बोलता आलेलं नाही असं दिसतंय, मात्र एकंदरच त्यांचा चेहरा तुम्ही जसं म्हणालात त्यांच्या चेहऱ्यावरती कुठेतरी स्मितहास्य दिसत होतं. मनोज,
नक्कीच आता बघितलं तर सागर निवासस्थानाबाहेरून उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे बाहेर पडलेले आहेत आणि त्यांनी गाडीची आपली काच खाली केली आणि त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य दिसत होतं आणि त्यांनी सर्वांना बाय देखील केलेला आहे. आणि आपण बघितलं तर कुठेतरी ही बैठक आता पूर्णपणे संपन्न झालेली आहे आणि बैठकीमधून काहीतरी निष्कर्ष देखील.
बैठक पूर्ण झाली आहे मनोज, बैठक पूर्ण झाली आहे, मात्र ही यशस्वी झाल्याचं दिसतंय का? कारण जसं तुम्ही म्हणताय Eknath Shinde यांच्या चेहऱ्यावरती हास्य होतंय, त्यांना जी खाती अपेक्षित आहेत ती त्यांना मिळाली असतील का? एकंदरच काय वाटतंय?
नक्कीच आपण बघितलं ही बैठक अत्यंत महत्वाची होती आणि बैठकीमध्ये आपण बघितलं मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटप बाबत चर्चा होणार होती आणि या ही बैठकीमधून आता Eknath Shinde बाहेर पडलेले आहेत. बैठक ही संपन्न झालेली आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य होतं आणि आपण बघितलं तर त्यांनी सर्वांना बाय देखील केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी ही जी बैठक होती मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटप बाबत जी चर्चा होती ती कुठेतरी आपण बघितलं तर कुठेतरी सक्रिय झालेली आहे. खाते वाटप बाबत देखील पूर्णपणे जो तेढ निर्माण होता तो देखील कुठेतरी आता पूर्णपणे आपण बघितलं तर शांत झालेला असं दिसून येत आहे. कारण की जो हास्य आता Eknath Shinde यांच्या
जी जी मनोज, अर्ध्या तासापासून चर्चा सुरू असल्याचं तुम्ही म्हणताय, अर्ध्या तासापासून चर्चा सुरू असल्याचं म्हणताय, नेमकं या बैठकीदरम्यान काय चर्चा झाली, काही माहिती मिळतेय का?
नक्कीच अर्ध्या तासापासून ही बैठक सुरू होती. या बैठकीमध्ये आपण बघितलं तर मंत्रिमंडळाचा विस्तार, कारण की मंत्रिमंडळाचा विस्तार आपण बघितलं तर शपथविधी सोहळा हा 5 तारखेला संपन्न झाला, पण मंत्रिमंडळाचा विस्तार अद्यापही झाला नव्हता. आपण बघितलं शपथविधी सोहळा होऊन 7 ते 8 दिवस झाले तरी पण मंत्रिमंडळाचा विस्तार होत नाहीये. त्यामुळे कुठेतरी विरोधक देखील आता टीका करू लागलेत, कारण की ह्यांचं कुठे जे सरकार आहे ते बरोबर नाही आहे आणि यांच्यामध्येच काहीतरी आपण बघितलं तर फाटाफूट आहे असं देखील म्हटलं जात होतं. आणि त्यानंतर आता कुठेतरी हे तिन्ही जे महायुतीचे नेते आहेत त्यांनी देखील आपण बघितलं तर कुठेतरी जुळवून घेतलेलं आहे आणि या मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी जो तेढ निर्माण होता तो दूर करण्यासाठी आपण बघितलं आज Eknath Shinde देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सागर निवासस्थानी आलेले आणि त्यांच्यामध्ये देखील ही बैठक पार पडलेली आहे.
जी जी मनोज, फक्त चर्चा होताना दिसतायत, मनोज चर्चा होताना दिसतायत. बावनकुळे यांनी देखील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली होती आणि आताच मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्री देखील भेटले, Eknath Shinde देखील भेटले, केवळ चर्चा झाल्यात. मंत्रिमंडळ विस्तार नेमका कधी होणार याबाबत काही आता फायनल झालंय का?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर आज बावनकुळे यांनी कालपासून आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा Devendra Fadnavis यांची भेट घेतली आणि पुन्हा एकदा आपण बघितलं तर बावनकुळे हे Eknath Shinde यांच्या भेटीसाठी वर्षा निवासस्थानी गेलेले. तिथे त्यांची 40 मिनिटं ही चर्चा झाली आणि त्या 40 मिनिटाच्या चर्चेनंतर आपण बघितलं तर Eknath Shinde हे मुख्यमंत्री यांना भेटण्यासाठी सागर निवासस्थानी आले आणि यांच्यामध्ये देखील अर्धा तास ही बैठक झाली. आणि आपण या बैठकीमध्ये त्यांची सर्वत्र चर्चा होते, विस्तार कधी होणार, कोण बोलतोय उद्या होणार, कोण बोलतोय परवा होणार, तर कोण बोलतोय हिवाळी अधिवेशनाच्या नंतर होणार. पण आपण बघितलं तर आता जो 15 तारखेचा दिवस आहे त्या दिवशी आपण बघितलं तर मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे आणि नागपूरमध्ये हा विस्तार होण्याची शक्यता आहे, कारण की आपण बघितलं हा विस्तार मुंबईमध्ये होणार होता, पण सर्व मंत्र्यांची ये जा होणं आणि त्यांना अवघड होणार आहे, त्यामुळे हा मंत्रिमंडळाचा विस्तार आता नागपूरमध्येच घेण्यात येणार आहे.
जी जी जी
आणि कारण की नागपूरमध्ये अधिवेशन आहे आणि चहा पाण्याचा कार्यक्रम आपण पण बघितलं तर रविवारी 15 तारखेला सायंकाळी आहे, त्या दिवशी आपण बघितलं सर्व जे सत्ताधारी आहेत आणि विरोधक हा चहा पाण्याचा कार्यक्रम ठेवण्यात येतो, पण विरोधकांचं आता काय म्हणणं हे देखील पाहणं गरजेचं आहे.
जी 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 मनोज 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 मात्र आपल्याला आपण पाहतोय की उद्या परवा मंत्रिमंडळ विस्तार होणार असं म्हणतायत, पण तांत्रिक गोष्टींचा जर विचार केला तर उद्या परवा ती शक्यताही कमी दिसते.
पण आपण म्हणजे चहा पाण्यासाठी
असं जर असेल तर हिवाळी अधिवेशनानंतर मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहेत का?
नक्कीच आपण बघितलं तर अवघे आता काही दोनच दिवस उरलेले आहेत आपण मंत्रिमंडळ विस्तारासाठी आणि आपण बघितलं हा उद्याचा शनिवारचा दिवस आहे आणि परवा रविवार आहे, दोनच दिवस आहेत, कारण की सोमवारपासून आपण बघितलं हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते आणि त्या अगोदर आपण बघितलं 15 तारखेच्या सायंकाळी चहा पाण्याचा कार्यक्रम ठेवला जातो आणि त्यानंतर आपण बघितलं बैठका देखील सत्ताधारीमध्ये होतात आणि यानंतर आपण बघितलं हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते आणि आपण बघितलं तर यामध्ये आपण बघितलं तर ही शक्यता जास्त करून रविवारची दर्शवली जाते, पण रविवारी जर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नाही तर ह्या मंत्रिमंडळाचा विस्तार आपण बघितलं तर म्हणजे जो हिवाळी अधिवेशन आहे त्यानंतरच होण्याची शक्यता आहे.
जी
आणि यामध्ये आपण बघितलं या हिवाळी अधिवेशनामध्ये 3 मंत्री म्हणजे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री हे आपण बघितलं तर विरोधकांना हे उत्तर देणार आहेत. पण आपण बघितलं शक्यता ही रविवारची वर्तवली जाते.
जी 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 जी
या रविवारी आपण बघितलं तर मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आणि आपण बघितलं सर्व मंत्री देखील शपथ घेणार अशी शक्यताही वर्तवली जात आहे.
अगदीच अगदीच रविवारी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याचं तुम्ही म्हणताय.
जाणवी.
धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर.